श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अभ्यंग स्नानाचा धार्मिक अर्थ आणि योग्य अपद्व अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला नरक चतुर्दशीचा सण साजरा केला जातो. यालाच रूप चौदस आणि नरक निवारणम चतुर्दशी, छोटी दिवाळी असेही म्हणतात. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करतात. या दिवशी अभ्यंग स्नान करण्याचं महत्त्व आहे, जे या उत्सवाचा मुख्य पैलूंपैकी एक आहे. आपल्या हिंदू मान्यतेनुसार जे लोक नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करतात ते स्वतःला नरकात जाण्यापासून रोखू शकतात. या दिवशी कृष्ण, सत्यभामा आणि काली यांनी नरकासूर राक्षसाचा वध केला. या दिवशी भाविक लवकर उठतात आणि आंघोळीपूर्वी अंगावर सुगंधित तेल लावतात आणि सुगंधित उटण्याने आंघोळ करतात. नवीन वस्त्रे परिधान करतात आणि देवळात जाऊन श्रीकृष्णाचे आणि विष्णूचे दर्शन करतात. संध्याकाळी फटाक्यांची आतिषबाजी करून उत्सवाचा आनंद लुटला जातो. या दिवशी पुरुषांच्या अभ्यंगस्नानाचे विशेष महत्त्व आहे. सूर्योदयापूर्वी तिळाचे तेल लावतात. असं केल्याने त्यांची गरिबी आणि दुर्दैवापासून संरक्षण होते. या विश्वासाने हे सण साजरे केले जाते. असे मानले जाते की या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने लोक नरकात जात नाहीत. या दिवशी दिवे लावणे आणि पूजा करणे महत्त्वाचे असले तरी सर्वात खास विधी म्हणजे स्नान करणे आणि उटणे लावणे. हा विधी शरीर शुद्ध करण्यासाठी आणि त्याचे सौंदर्य वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. अभ्यंग स्नानामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. तेलाने मालिश केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने लक्ष्मी, विष्णू आणि इतर देवतांचे आशीर्वाद मिळतात. विशेषतः दिवाळीच्या नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केल्याने नरकापासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. आयुर्वेदानुसार अभ्यंग स्नानामुळे त्वचा, स्नायू, सांधे निरोगी राहतात. याला धार्मिकदृष्ट्या देहशुद्धी आणि आत्मशुद्धीचा भाग मानला जातो. काही शास्त्रानुसार अभ्यंग स्नानामुळे पापाचे प्रायश्चित्त होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते. थंडीच्या काळात अभ्यंग स्नान केल्याने शरीराला उष्णता मिळते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, जे धार्मिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. तिळाचे तेल, नारळाचे तेल किंवा आयुर्वेदिक औषधी तेल, उटणे, चंदन, हळद, बेसन, दूध, गुलाब पाणी यांचे मिश्रण केले जाते. याचा उपयोग त्वचेची शुद्धी आणि चमक वाढवण्यासाठी होतो. गरम आणि कोमट पाणी अभ्यंग स्नानासाठी वापरले जाते. अभ्यंग स्नान सकाळी लवकर सुदय सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर करणे शुभ मानले जाते. आता आपल्याला या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या सर्व ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. शत्रू, पितृदोष, वास्तुदोष, दारिद्र्य कायमचे संपेल. फक्त एक दिवसात आपल्या सर्व इच्छा पूर्ण होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर नरक चतुर्दशी बरोबर या दिवशी सोमवती अमावस्येचा योग देखील जुळून आलेला आहे. या दिवशी केलेल्या उपायांचा आणि सेवेचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळतं. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. स्नानापूर्वी स्वच्छ कपडे घालून देवापुढे दिवा लावून संकल्प करावा. उदाहरणार्थ, मी आज अभ्यंग स्नान करून शरीर आणि मनशुद्धी करतो आहे किंवा करते आहे आणि देवाचे आशीर्वाद मिळवावेत. संपूर्ण शरीरावर तेलाचे किंवा औषधी तेल लावून हलक्या हाताने मालिश करावी. डोके, कान, हात, पाय, पाठ यावर लक्ष द्या. तेल पंधरा ते वीस मिनिटे शरीरावर राहू द्या. तेल मालिश केल्यानंतर उटणे संपूर्ण शरीरावर लावून हलक्या हाताने घासा. यामुळे त्वचेतील मृत पेशी निघून स्वच्छ आणि मऊ त्वचा आपल्याला मिळते. कोमट पाण्याने स्नान करा. साबणाऐवजी नैसर्गिक साहित्य बेसन वापरणे चांगले आहे किंवा मग उटणे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर स्वच्छ आपले कपडे परिधान करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. शक्य असल्यास गरिबांना दान करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला अभ्यंग स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आता नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत एकूण दीड तासाचा हा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला अभ्यंग स्नान जे आहे तर ते करायचं आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल किंवा एखादा असे व्यक्ती असतात ना, त्या व्यक्तींना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही किंवा मग काय होतं की त्या लोकांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, आपल्याला स्वतःला लागते आणि घरामध्ये खूप भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. सतत घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे असं आपल्याला जाणवत असतं. नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत आहेत असं आपल्याला जाणवत असतं. कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये यश मिळत नाही. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात किंवा घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला असतो, पितृदोष तयार झालेला असतो, तर ते सर्व दोष या दिवशी दूर होतात. आपण सतत निगेटिव्ह विचार करतो की मी हे जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये मला यशच मिळत नाही आणि ज्या वेळेस असे विचार आपण करतो त्यावेळेस खरंच आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश मिळत नसतं. त्यामुळे आपल्या मनातील सर्व हे वाईट विचार जे आहेत तर ते निघून जावे, घरातील वाईट शक्ती दूर व्हाव्यात, शत्रू संपून जावे आणि मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या. आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्या प्रकारचं वाईट संकट येऊ नये यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सांगितल्या पद्धतीने तुम्हाला अभ्यंग स्नान करायचं आहे. फक्त ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला पाण्यामध्ये टाकून आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं, पण आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला ते शक्य होत नसतं. त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये, शास्त्रांमध्ये हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे जर आपण घरीच केले तरीही त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात प्रथम तुम्ही गार गरम कोणतंही पाणी आंघोळीसाठी घेऊ शकता आणि एक प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये हे जे काही साहित्य मी तुम्हाला सांगत आहे तर ते ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे जिरे ठेवायचे आहे, थोडीशी बडीशोप ठेवायची आहे, त्यानंतर पिवळी मोहरी थोडीशी ठेवायची आहे, खडे मीठ ठेवायचं आहे आणि थोडीशी तुरटी ठेवायची आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही थोडंसं कुटलं ते तरीही चालेल. म्हणजेच काय तर त्याची पूड तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे सर्व साहित्य जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यातलं प्र थोडं थोडं जे पूड आहे तर ती प्रत्येकाच्या आपल्या घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि टाकत असताना तुम्हाला हा जो मी मंत्र सांगत आहे तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. गंगेचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणून तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर सपोज तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर मग तुम्ही फक्त या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी तुम्ही मंत्र लावून देऊ शकता आणि तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर किंवा मग तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे, तुम्ही करून बघा.
चांगला फायदा तुम्हाला त्याचा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.